तर आता काय करतील लोक, एवढाच व्हिडिओ बघतील की बाबा व्हिडिओ पुरतं शेण काढे म्हणतील आणि कमेंट करतील. तर व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा आणि नंतर कमेंट करा. तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी आलेली आहे रानात, मस्त रानातलं ब्लॉग शूट करायला. हा आहे आमचा म्हणजे ऊस नाही का, गावाकडं आलो कसं जरा वेगळंच राहतं. आणि तुम्हाला मी लांब जाते जरा, कारण की इथं ही बाबळ आणि जेवढं एवढं गरजत आहे की विचारूच नका. वीज बीज पडली तर जायची मी मरून. आणि तुम्हाला नाही का, हे बघा, हे दिसतंय का, हे काजूचं झाड आहे आणि ह्याला एवढा मोठा काजू आला आहे. तर आपण ना आपल्या घरीसुद्धा कोकण तयार करू शकतो. म्हणजे मी हा काजू जे आहे हे आहे ना, हे आपण फोडून खाल्लेले आहेत किंवा ह्याच्यातलं आतलं वगैरे खाल्लेलं आहे, पण हे जो गर आहे हे मी खाल्लेला नाही आहे. तर ह्याच्या अगोदर पण एक निघला होता भैया म्हणला आमचा. आणि म्हणजे एवढी झाड आहेत, आंबे तर एवढे आहेत ना, झाडं एवढे मोठे मोठे आलेत की विचारूच नका. पण मेन प्रॉब्लेम असा आहे, पावसाचं वातावरण वाढलं आहे आणि मला व्हिडिओ करायला काही शूट भेटलं नाही आहे. काम म्हणजे नाही का, काम वगैरे काही नाही आहे, पण ऊन होतं आणि मी पॉवर बँक ह्यावेळेस घरी विसरली आणि चार्जिंग जास्त नाही आहे. आणि पावसामुळं काय होते, लाईट जाती आणि परत चार्जिंगला खूप प्रॉब्लेम होतो आहे त्यासाठी. आणि सांगायचं म्हणजे दुसरं कसं आहे, माहेरी आल्यावर तर कोणतीच मुलगी काम करत नाही. तुम्हाला वीज लावलेली दिसलीच असेल, काम करत नाही आहे. पण मी इकडं आल्यावर काय करते, व्हिडिओ पुरतं थोडंसं काम करते. सासरी तर करावंच लागतं काम, असं काही नाही. पण कधीतरी आम्ही गावाकडे येतो, त्यामुळं मग काय होतं, मी व्हिडिओ माझा एक ब्लॉग तयार होतो आणि ते ब्लॉग मी इथं आल्यानंतर काम करताना शूट करते. तर तसंच आज काहीतरी शूट केलेलं आहे, पण मी सुरुवात नव्हती केली, तर नंतर म्हणलं ते ॲड करता येईल. तर मस्त छान असं जनावरांचा गोठा वगैरे साफ केलेला आहे आणि लय म्हणजे लय कचरा निघाला होता साफ करायच्या अगोदर आणि साफ केल्यानंतर कसं दिसतंय हे सुद्धा त्याच्यामध्ये शूट घेतले. मस्त दुपारचं जेवण वगैरे केले. आता जवळपास 4-4:30 वाजल्यात आणि म्हटलं चला आता ब्लॉगला सुरुवात करूया. बाकीचं तर शूट घेतलेलं नंतर मी ॲड करूच शकते. आणि मला रील्स बनवायला जायचं होतं तिकडे, एक आमच्या इकडं साखर कारखाना आहे तिकडे, पण आता सध्या पाऊस येते, तुम्हाला दिसत असेल वल्ल हे बघा, मोबाईलवर पण पाऊस पडतोय. आणि तिकडं रील्स बनवायला जायचं होतं मला, पण नाही पॉसिबल झालं. तर आता वहिनी अथर्व गेले, म्हणजे सगळेच होतो, सगळे गेलेत पोरं घरी आणि आता मी पण जाणार आहे. तर मी ब्लॉग करण्यासाठी आली होती साईडला, सगळ्यांसमोर नाही मला जरा करू वाटत, थोडीशी थोडीशी लाज वाटते सवय नसल्यामुळे, पण त्यांना माहिती आहे मी करते म्हणून.
तर चला बघा सगळा पूर्ण व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही कमेंट करून सांगा. हे आमचा ऊस, हे आहे शेड. मग मी तिकडं होते, तिकडून इकडं आली इकडं. आणि तुम्हाला हा ऊस वरचा दिसतोय तो पण आमचाच आहे, आमचं शेत आहे ते पण. हे आहे हे नांगरलेलं चुलत्यांचं. तुम्हाला गेल्या वेळेस मी ह्यातला पण ब्लॉग शूट केला होता घेवड्याचा वगैरे. आणि तिकडं सगळी झाडी आंब्याची आणि इथं ऊसाला द्यायला पाणी चालू, बघू शकता पाणी कसं आहे पाणी, कसं आहे पाणी. तिकडं आई आहे, आई आहे तिकडं. रील्स बनवली असती पण लक्षातच नाही राहिलं. तर चला जाते आता घरी, बघते पाऊस ना यायला तर जायचं. मला रील्स बनवायचं मस्त बनवायचं होतं पण काय करणार. आधी ह्याला खायचे, घरी गेले की याला ह्याला खायचे. मी कधीच खाल्लेलं नाही. मस्त चाकून कट करून, म्हणजे भैया म्हणला की हे कट करायचं आणि खायचं, कारण की ह्याच्यातला रस असतो तो सगळा पडतो आपण असं खायला गेलो की, नाही का. कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही. तर चला, तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल इकडचं तिकडचं मी तुम्हाला वातावरण दाखवलेलं आहे, ऊस दाखवलेला आहे, सगळं फिरून. म्हणजे हा ब्लॉग म्हणजे मी म्हणजे आता हे समोरचा व्हिडिओ दिसतोय तो मी आधी शूट केला होता, त्यावेळेस मी ब्लॉगला सुरुवात केली नव्हती, पण म्हटलं व्हिडिओ घ्यावा नंतर ॲड करता येईल. तर झालं असं होतं की म्हणजे लेकरं पण होते आमच्यासोबत, म्हणजे छोटंसं बाळ, आमचा बाबू, मी, अथर्व, डमी, आम्ही सगळीच होतो. आणि तिथं का एवढा राडा होता की जवळपास म्हणजे आता 10-12 म्हशी आहेत, त्यामुळं एवढा राडा होतच राहतो, नेहमीच राहतो, नेहमीच काढतात असं मला नाही का सांगते मी, कारण की याच्या आधी माझे तुम्ही ब्लॉग बघितले असते, नेहमी इथले व्हिडिओ आहेत कोंबड्यांचे वगैरे. आणि आता जे असं झालेलं आहे की जरा जास्तच राडा झालेला आहे त्याच्यामुळं, आणि पावसाचं वातावरण, ती चिकचिक नको वाटत होती. मग म्हटलं चला, ही बघा आमची वहिनी पण आलेली आहे. तर ते अथर्वनं शूट घेतलं होतं आणि मी तेवढंच काही एडिट नाही केलेलं, म्हणजे लक्षात पण नाही राहिलेलं आणि काहीच नाही. मग वॉईस टाकायच्या नंतर थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणजे नाही का, माझ्या आईला तर काय प्रॉब्लेम नाही आहे व्हिडिओमध्ये यायला. आणि त्या तेवढ्याच आल्या होत्या थोड्याशाच. तर मी घेतही नाही शक्यतो, कोणाला आवडते नाही आवडते हे मला माहिती नाही, पण मी पण घेत नाही, त्या पण येत नाहीत असे. तर मग मी सुरुवात करत होते इथं कचरा वगैरे काढण्यासाठी आणि अथर्व घेत होता माझं शूट. आणि इथं छोटे वासरं वगैरे बांधलेले, आत कोट्यामध्ये पण खूप राडा होता. तर म्हटलं आपल्याला बसायचे, आता आम्ही रानात ये जा करणारच ना, त्याच्यासाठी म्हटलं थोडीशी साफसफाई करावी म्हणून आम्ही लागलो होतो ह्याला नाही का. तर आता लोकं परत म्हणतील हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर की व्हिडिओ पुरतं काम करते का, तर हो व्हिडिओ पुरतंही काम करते असं तुम्ही समजू शकता, कारण की मी 12 महिने गावाकडं नसते, ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मला करू वाटलं तर मी करते, असं नाही की कंपल्सरीच करते. तर ज्यावेळेस मला आवडेल त्यावेळेसच मी काम करते. बाकी तर आमचे वहिनी, आई सगळे कामं करायला असतातच आणि मला कोण कर म्हणत नाही. तर हे मला करावंसं वाटलं होतं, कारण की <laughs> असं हे माझं का हे काम जे असतं माझ्या वडिलांकडे असतं, म्हणजे आई पण करते असं काही नाही आहे. पण ह्या वर्षी जरा जास्तच लोड झालेला आहे, मागं जनावरं पण खराब वगैरे झालेले आहेत. आणि तुम्ही नंतर नाही का आम्ही सगळा कचरा वगैरे वहिनीनी टोपली भरून नेले, म्हणजे शेणाचे वगैरे मी पण गोळा केलं, वहिनीने पण गोळा केलं. आमच्या वहिनीसुद्धा म्हणजे पहिल्या मुंबईमध्ये राहिलेल्या आहेत, त्यांचा जन्म मुंबईत झालेला आहे, शिक्षण मुंबईत झालेलं आहे. पण असे खेडेगावात आल्या का की त्याही काम करतात. म्हणजे आता ना त्या पण 12 महिने नसतात, ज्यावेळेस गावी जातील त्यावेळेस त्यासुद्धा काम करतात नाही किंवा त्यांना कुठल्या कामाची म्हणजे कंटाळा येत नाही आहे. आता तुम्ही बघू शकताय सगळं झाल्याच्यानंतर अगोदर कसं होतं आणि नंतर कसं होतं, एवढं छान आम्ही सुंदर केलं होतं, काटे नव्हते काय नव्हते. आता आमचा बाबू पण असा लहान आहे, त्यामुळे इकडं तिकडं पळू शकतो. जी चांगली वैरण होती ती इथं ढिगारा घातलेला आहे, जी खराब होती ती इथं आग लावलेली त्याला. आणि स्वच्छता केलेली, पूर्णपणे स्वच्छता केलेली आहे. थोडंफार स्वच्छ करायलाच पाहिजे, पण काय होतं ना कधी कधी कामाचा राडा असतो किंवा काहीतरी किचकिच झालेली असते हे ते. मग सगळं झाल्याच्या नंतर खूप भूक लागली होती आणि आम्ही सगळेजण बसलो जेवण करायला, आई, मी, भैया. आणि नंतर भैया गेला होता तिकडं काजूचं जे छोटं झाड आहे, मी तुम्हाला झाडांचा ब्लॉग दाखवलेलाच आहे, त्यात तो काजू मिळाला. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.